Audio Jungle. Audio Jungle.
देसी कट्टासह 17 जिवंत काडतुसे जप्त, एकास अटक. जळगाव जामोद तालुक्यातील खेड शिवारात एसीबीच्या पथकाने केली कारवाई. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभाग अलर्ट मोडवर आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने देशी कट्टा विकण्याच्या प्रयत्नात असलेल्या एकाला 8 एप्रिल रोजी जळगाव जामोद तालुक्यातील खेड शिवारातून अटक केली असून त्याच्याकडून देशी कट्ट्यासह 17 जिवंत काडतुसांसह 77,000 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक जण अग्निशस्त्र विकणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. पथकाने गुप्त माहितीच्या आधारे आरोपी शेख जमीर शेख चांद, वय वर्षे 31, राहणार टिपू सुलतान चौक, खेड शिवापूर, तालुका जळगाव जामोद यास अटक केली. त्याच्याकडून देशी बनावटीचे एक अग्निशस्त्र किंमत 40,000, 17 जिवंत काडतूस किंमत 17,000, स्टीलची मॅगझिन किंमत 5,000, एक मोबाईल फोन किंमत रुपये 15,000 असा एकूण 77,000 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. ही कारवाई API Ashish Chechare, PSI Shrikant Jindamwar, head constable Deepak Lekurwale, NPC Ganesh Patil, Purushottam Aghav, Yuvraj Rathod, Gajanan Gorle, Asha More आदींनी केली.